स्वातंत्र्य संग्रामासाठी लोकांना एकत्र आणण्यासाठी बेळगावमध्ये स्वतः लोकमान्य बाळ गंगाधर टिळकांनी सुरू केलेला सार्वजनिक गणेशोत्सव एकशे एकविसाव्या वर्षात पदार्पण करत आहे. हा राज्यातील पहिला सार्वजनिक गणपती उत्सव मंडळ असल्याचा मान मिळवला आहे. तेव्हा ब्रिटिशांविरुद्ध आंदोलन सुरू होतं. कसंही करून लोकांना संघटित करून लढा तीव्र करायचा या उद्देशाने घराघरात मर्यादित असलेला गणेशोत्सव सार्वजनिक स्वरूपात साजरा करण्याचं आवाहन बाळ गंगाधर टिळकांनी केलं. अठराशे त्र्याण्णव साली महाराष्ट्रातील पुण्यामध्ये पहिला सार्वजनिक गणेशोत्सव सुरू झाला. नंतर मुंबईतही सुरू करण्यात आला. याचा प्रभाव शेजारच्या कर्नाटक राज्यातील बेळगाववरही झाला. एकोणीसशे पाच साली टिळक स्वतः बेळगावात येऊन येथील झेंडा चौकातील शांताराम विष्णू पाटणेकर यांच्या किराणा दुकानात गणपतीची मूर्ती प्रतिष्ठापित केली. यावेळी टिळकांना स्वातंत्र्य सेनानी गोविंदराव याळगी व गंगाधरराव देशपांडे यांच्यासह इतरांनी साथ दिली होती. सार्वजनिक गणपती उत्सव मंडळ झेंडा चौक मार्केट या नावाने तेव्हापासून आजपर्यंत ती परंपरा पुढे चालवली जात असून राज्यातील ज्येष्ठ गणेश मंडळ म्हणून ओळखलं जातं. यावर्षीही मंडळाचे पदाधिकारी मोठ्या उत्साहाने गणेशोत्सव साजरा करत असून बारा फूट उंचीची देखणी गणेश मूर्ती प्रतिष्ठापित करून आकर्षक मंडप उभारण्यात आलाय.
अ, माझं नाव संतोष चंद्रकांत सुतार. मी राजहंस गल्ली येथील या श्री सार्वजनिक गणेशोत्सव श्रीराम योग मंडळाचा कार्यकर्ता आहे आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आमच्या गणेशोत्सवाचं आकर्षण तुम्ही पाहू शकता. ही सर्वात मोठी अशी तीस फूट मूर्ती आहे गणपती बाप्पाची. संपूर्ण बेळगावात सगळ्यात उंच अशी ही मूर्ती आहे. सगळ्यात अशी लोभस मूर्ती, आकर्षक मूर्ती आहे की आतापर्यंत गेल्या वर्षीपर्यंत आमच्या मंडळाच्या मूर्तीने पहिला क्रमांक पटकावलेला आहे. आणि त्याचप्रमाणे विविध कार्यक्रम आमच्या या मंडळातर्फे आयोजित केले जातात, दरवर्षी आयोजित केले जातात. मुख्यत्वे करून विद्यार्थ्यांसाठी आता नुकतंच निबंध स्पर्धा पार पडली, त्याच्यानंतर चित्रकला स्पर्धा, क्रीडा स्पर्धा, म्हणजे विद्यार्थ्यांमधील खेळाडू, होतकरू खेळाडू पुढे येतील, चांगले लेखक बनतील, चांगल्या प्रकारे अभ्यासात त्यांचं लक्ष लागेल, असे काही उपक्रम आमच्या मंडळाकडनं राबवले जातात. आणि त्याचप्रमाणे कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी गीत गायन स्पर्धा, नृत्य स्पर्धा अशा प्रकारच्या अनेक स्पर्धांचं आयोजन केलं जातं आणि या स्पर्धांमध्ये विनामूल्य प्रवेश दिला जातो. त्याचप्रमाणे त्यांना रोख रकमेसह चषक, सर्टिफिकेट अशा प्रकारचे पारितोषिकही दिली जातात. असे विविध उपक्रम राबवले जातात. त्याचप्रमाणे येत्या चार तारखेला, सप्टेंबर चार तारखेला आमच्या मंडळातर्फे महाप्रसादाचं दरवर्षीप्रमाणे आयोजन करण्यात आलेलं आहे. गेल्या वर्षीपर्यंत जवळपास दहा बारा हजार गणेश भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. सायंकाळी सात वाजता महाप्रसादाला सुरुवात होते आणि मला सांगायला आवडेल की यापूर्वीही महाप्रसाद होत होते बेळगावमध्ये, अनगोळमध्ये, परंतु आमच्या मंडळातील कार्यकर्ते, आमच्या अध्यक्षांनी उमेश कुरालकर यांनी पाहिलं एक वर्षी की दुपारच्या महाप्रसाद अगदी कडकडीत ऊन होतं, त्या उन्हामध्ये गणेश भक्तांचे काय हाल होत होते ते पाहून संध्याकाळच्या महाप्रसादाची सुरुवात करणारा आमचं एकमेव मंडळ आहे. ही पहिली सुरुवात संध्याकाळच्या महाप्रसादाची आमच्याकडे झालेली आहे. आणि यापुढे अनेक असे उपक्रम, आगमन सोहळा जर तुम्ही पाहिलाच असेल, असा भव्य दिव्य आगमन सोहळा बेळगावमध्ये सुरुवात आमच्याकडून आहे आगमन सोहळ्याची. या आगमन सोहळ्याला पारंपरिक वाद्य प्रत्येक जमातीतली, प्रत्येक समाजाची, आपल्या हिंदू धर्मातील प्रत्येक समाजाची वाद्यवृंद असतात. त्याचप्रमाणे आपल्या प्रत्येक पारंपरिकरित्या जे हत्ती, घोडे, उंट असे लवाजम्यासह आमची ही मिरवणूक असते. जी मिरवणूक गणेश भक्त खूप उशीर झाला तरी तिथनं कंटाळून जात नाहीत, अशा प्रकारचं आकर्षण आमच्या मिरवणुकीचं असतं. लोकांना एवढंच सांगेल की आपण आपल्या हिंदू धर्माला प्राधान्य द्या, त्याचप्रमाणे आपल्या गणेशाचे पूजन व्यवस्थित करा आणि या गणेश उत्सवामध्ये वाईट व्यसन वगैरे करू नका. आपल्या घरामधील गणेशाचं जसं आपण हे करतो तसंच मंडळाच्या गणपती बाप्पाची पण पूजा करा. प्रत्येक मंडळानं आपापल्या मंडळाच्या अवतीभोवती काय चाललंय, कार्यकर्ते काय करतायत, याच्यावर ज्याप्रमाणे आमच्या मंडळाचे कार्यकर्ते राबतात त्याप्रमाणे तुमच्या कार्यकर्त्यांनी चांगल्या सवयी लावा. गणपती सहा तारखेला अनंत चतुर्थी आहे. यावर्षीचा गणेशोत्सव अकरा दिवसाचा आहे. माझं नाव संतोष चंद्रकांत सुतार.
सध्या बेळगाव शहरात सार्वजनिक गणेश मूर्तींचं दर्शन घेण्यासाठी गणेश भक्त विविध ठिकाणाहून येत आहेत, हे विशेष ठरत आहे. Sankalp Shinde, K M M Marathi, Belgaum.